अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याप्रकरणी भंडारा येथील अतिरिक्त जिल्हा आणि सत्र न्यायालयाने दिनांक 24 सप्टेंबर रोजी एका 20 वर्षीय आरोपीला 20 वर्षे सश्रम कारावास आणि 15,000 रुपयांचा दंड ठोठावला आहे. हा निर्णय अतिरिक्त जिल्हा आणि सत्र न्यायाधीश अतुल शाह यांनी दिला. 20 सप्टेंबर 2020 रोजी आरोपी निखिल उर्फ काल्या छोटू बावणे, राहणार मोरगाव, तालुका मौदा, जिल्हा नागपूर याने घरात एकटी असलेल्या अल्पवयीन मुलीवर अत्याचार केला. पीडितेच्या आईच्या तक्रारीनंतर अड्याळ पोलिसांनी आरोपीविरोधात गुन्हा दाखल करून त्याला अटक केली. या प्रकरणी सरकारी वकील दुर्गा तलमले यांनी योग्य बाजू मांडली. न्यायालयाने आरोपीला भारतीय दंडविधान विविध कलमानुसार दोषी ठरवून ही शिक्षा सुनावली. या तपासात पोलीस अधीक्षक नुरुल हसन, अप्पर पोलीस अधीक्षक निलेश मोरे, उपविभागीय पोलीस अधिकारी मनोज सिडाम आणि तत्कालीन पोलीस ठाणेदार अड्याळ धनंजय पाटील यांचे मार्गदर्शन लाभले. पोलीस हवालदार सुरेश भगत यांनी कोर्ट पैरवी अधिकारी म्हणून काम पाहिले. तर याबद्दलची माहिती भंडारा पोलिसांच्या वतीने दिनांक 25 सप्टेंबर रोजी दुपारी 4 वाजता दरम्यान एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.